नमस्कार मित्रांनो, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जी आहे ते सुरू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. तर त्याचा हा Gr जो आहे तो प्रसिद्ध झालेला आहे, म्हणजे शासन निर्णय. तर माझी बहीण लाडकी बहीण ही योजना जी आहे ती एक जुलैपासून जी आहे ती सुरू करण्यात येणार आहे आणि त्यासाठी ऑनलाईन स्वरूपामध्ये अर्ज जे आहे ते स्वीकारण्यात येणार आहेत. तुम्ही अर्ज स्वतः भरू शकता किंवा सेवा सेतू केंद्रामध्ये भरू शकता, सी एस सी सेंटरमध्ये जाऊन भरू शकता. तर यासाठी फॉर्म भरताना आपल्याला कोणकोणती कागदपत्र लागतात आणि पात्रता काय आहे ती सविस्तर या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर योजनेचे लाभार्थी कोण आहेत? तर महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या व वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला यांना या योजनेचा जो आहे तो लाभ घेता येईल. आणि या योजनेसाठी पात्रता काय आहे? तर लाभार्थी महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे अतिशय महत्त्वाचं आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला यासाठी पात्र आहेत. किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल साठ वर्षपर्यंत जे आहे ते यासाठी पात्र आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याचं बँक खातं असणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असू नये, ही या ठिकाणी योजनेचा फायदा घेण्यासाठी पात्रा पात्रता आहे. तर अपात्र कोण आहेत? तर ज्यांचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते अडीच लाखापेक्षा जास्त आहे ते यासाठी अर्ज करू शकत नाहीत आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हा आयकरदाता आहे ते देखील यासाठी अर्ज करू शकणार नाहीत. त्याचबरोबर सेवानिवृत्त निवृत्ती वेतन घेत असणारे किंवा त्याचबरोबर जे शासकीय योज सर नोकरी करतात त्यांच्या महिला आणि ज्या काही शासनाच्या योजना आहेत इतर योजना, त्या इतर योजनातील पंधराशे रुपयापेक्षा जास्त जर लाभ घेत असाल तर तुम्हाला ही सदर जी नवीन योजना आहे त्या योजनेचा फायदा घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे आमदार किंवा खासदार आहेत त्यांना या योजनेचा फायदा घेता येणार नाही. त्याचबरोबर भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन अशा प्रकारचे काही सदस्य असतील किंवा तिथे नोकरी करत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा ही योजना जी आहे ती लागू होत नाही. आणि पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन ज्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावे आहे ते से ते ते देखील यासाठी अपात्र आहेत.
त्याचबरोबर ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहने ज्यांच्या घरामध्ये आहेत ते सुद्धा यासाठी अपात्र आहेत. तर अशा प्रकारे पात्र आणि अपात्र या ठिकाणी त्यांनी सविस्तर माहिती जी आहे ती जी आरमध्ये दिलेली आहे. तर यासाठी कागदपत्र कोणती लागणार आहेत, तर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन स्वरूपामध्ये अर्ज करायचा आहे. लाभार्थी महिलेचं आधार कार्ड, लाभार्थी महिलेचं महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र पत्र म्हणजेच डोमेसाईल सर्टिफिकेट किंवा महाराष्ट्र राज्यातील महिलेचा जन्म दाखला या दोन्हीपैकी एक. त्याचबरोबर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला म्हणजेच तहसीलदार यांचा अडीच लाखापेक्षा कमी असलेला उत्पन्नाचा कुटुंब प्रमुखाचा दाखला. त्याचबरोबर बँक खात्याची पहिल्या पानाची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटीशर्तीचं पालन करण्यात करण्यासाठी जे हमीपत्र असतं ते हमीपत्र. तर अशा प्रकारची कागदपत्र लागणार आहेत. या ठिकाणी जे आहे ती लाभार्थी निवड केली जाणार आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र आणि ग्रामपंचायत, त्याचबरोबर ग्रामसेवक यांना जे आहे ते त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. आणि नागरी भागामध्ये अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वॉर्ड अधिकारी आणि सेतू सुविधा केंद्र यांना याची जी आहे ते मान्यता देण्यात देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे या इथं जे ते कागदपत्र आणि पात्रता लागणार आहे. त्याचबरोबर अर्ज करण्याची प्रक्रिया जी आहे ती पोर्टल जे आहे ते विकसित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मोबाईल ॲप देखील विकसित करण्यात येणार आहे. तुम्ही स्वतः देखील अर्ज भरू शकता. त्याचबरोबर सेतू सुविधा केंद्राद्वारे सुद्धा ऑनलाईन स्वरूपामध्ये आपण अर्ज करू शकतो. तर अशा प्रकारे सर्व माहिती त्यांनी जी आरमध्ये जी आहे ती दिलेली आहे. तर या ठिकाणी अर्जदार महिलेचं जे आहे ते ई के वाय सी करणार करण्यात येणार आहे. त्या ठिकाणी जे आहे त्या महिलेचा लाईव्ह फोटो काढण्यात येणार आहे. त्यामुळे त्या महिलेला जे आहे ते त्या ठिकाणी उपस्थित राहून ई के वाय सी करणे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी कुटुंबाचं पूर्ण ओळखपत्र म्हणजेच रेशन कार्ड आणि आधार कार्ड हे जे आहे ते लागणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे ते लाभार्थ्याची निवड करण्यात येणार आहे. तुम्हीसुद्धा जर अजूनसुद्धा ह्या अर्ज करणार असाल तर तुम्हाला डोमेसाईल सर्टिफिकेट किंवा जन्माचा दाखला, त्याचबरोबर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असलेला उत्पन्नाचा तहसीलदाराचा दाखला काढून घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. एक जुलैला अर्ज भरणे सुरू होणार आहे आणि पंधरा जुलै ही अंतिम तारीख आहे. तेव्हा त्वरा करा आणि तुम्ही डोमेसाईल सर्टिफिकेट काढलं नसेल तर डोमेसाईल सर्टिफिकेट काढून घ्या. त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखला देखील जर काढला नसेल तर उत्पन्नाचा दाखला देखील लवकरात लवकर काढून घ्या. तर मित्रांनो, माहिती चांगली वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तेव्हा अशाच एका नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.